जैदवाडीकडे जाणारा हायवेपासूनचा रस्ता पेठ ठाकरवाडी या आदिवासी बांधवांनी अडवलेला आहे आणि गेले 2-3 महिने हा रस्ता अडवलेला होता. आज देखील पोलीस बंदोबस्तामध्ये या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ठाकर बांधव आक्रमक देखील झालेले आहेत. ते रस्त्यावर ठिय्या मांडून होते, परंतु या रस्त्याची खरी पार्श्वभूमी काय आहे, तुम्ही सांगू शकता का? आपलं नाव काय आहे?
माझं नाव सुभाष जैदवाडी. तर हा रोड 1972 साली आंबेगाव तालुका आणि खेड तालुक्याची शिव हा रोड पुणा नाशिक हायवेपासून माळेगाव ह्या ठिकाणापासून ते जैदवाडीसाठी 1972 साली रोजगार हमी योजनेतून हा रोड चालू झालेला होता. त्यानंतर स्वर्गीय माजी आमदार नारायणराव पवार यांनी सुद्धा त्या ठिकाणी निधी टाकितला. पहिला हा रोड बैलगाडी जाईल एवढाच रोड होता, परंतु ग्रामस्थांची अडचण असल्यामुळे हा रोड चांगल्या प्रकारे व्हावा आणि ग्रामस्थांची गैरसोय त्या ठिकाणी दूर व्हावी म्हणून आमदार साहेबांनी त्या ठिकाणी निधी टाकितला. त्याच्यानंतर <clears throat> माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांनी सुद्धा 2 वेळा या ठिकाणी निधी टाकितला आणि संपूर्ण ह्या रोडचं माळेगावपासून ते जैदवाडीपर्यंत डांबरीकरण त्या ठिकाणी झालेलं होतं. आता सध्या ह्या रोडची परिस्थिती अशी का मुख्यमंत्री सडक योजनेतून हा रोड त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. खालून त्या ठिकाणी जनजस्थळापासून ते माळेगावपर्यंत जवळजवळ 4.5 किलोमीटरचा त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रोड या ठिकाणी झालेला आहे. फक्त आता उर्वरित जो राहिलेला अर्धा किलोमीटरचा रोड आहे, हा रोड त्या ठिकाणी त्या बांधवांनी त्या ठिकाणी अडवलेला आहे. तर 2 महिन्यापूर्वीसुद्धा त्या ठिकाणी रोड करण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु आदिवासी बांधवांनी त्या ठिकाणी मुरुमीकरणसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी करून दिलं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आज ग्रामस्थ सगळे आले आणि फौजफाटा घेऊन हा रोड करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी हा रोड अडवणूक त्या ठिकाणी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं त्याही बांधवांचं इथून पाठीमागच्या काळामध्ये ज्या वेळेला डांबरीकरण झाले त्यावेळेला दोन्ही वेळेस डांबरीकरण त्या बांधवांचं काहीच नव्हतं, परंतु त्याच्या पाठीमागून कुणीतरी सूत्र चालवतात आणि त्यांना पुढं करून त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. एवढीच आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे. आणि आता विद्यमान आमदार बाबाजी शेठ काळेसुद्धा यांनी सुद्धा या रोडसाठी हा रोड व्हावा अशी त्यांची पूर्णपणे मागणी आहे आणि त्यांनी सुद्धा हा मुख्यमंत्री सडक योजनेतून रोड व्हावा ही त्यांची प्रामुख्याने मागणी होती आणि आता ती पूर्णतःच होते. परंतु 4.5 किलोमीटरचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे, फक्त आता उर्वरित अर्धा किलोमीटरचं राहिलेलं आहे. हीच आमची ग्रामस्थांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि हा रोड त्या ठिकाणी व्हावा हीच आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
या ठिकाणी
तरी त्या सर्वांनी याच्यावरती लक्ष देऊन आमची कार्यवाही पूर्ण करावी. आम्हाला लवकरात लवकर रस्ता मोकळा व्हावा ही विनंती आहे. म्हणून आम्ही ती तडफड करून आम्ही त्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन घेऊन आम्ही ते कामकाज चालवलेलं आहे. कुठल्याही आदिवासी बांधवाला आमच्याकडून मारहाण नाही, आमच्याकडून कुठलाही गैरप्रकार नाही, गैरवर्तन नाही केलं आम्ही. त्याच्यामुळे कुणीही त्याच्या चुकीचा गैरसमज करून त्या आदिवासी बांधवांना सहकार्य करतात आणि चुकीची माहिती देऊन गावाची अडवणूक करतात. आज आमच्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स जायला सुद्धा रस्ता नसल्यामुळे ती अडचण मोठी तयार झालेली आहे आणि हा लवकरात लवकर आमचा मार्ग सुटावा. सगळ्या सरकारी यंत्रणांनी, सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून हा मार्ग काढायचा प्रयत्न करतोय आम्ही आणि सगळे अधिकारी आम्हाला सहकार्य करतात. असंच सहकार्य सगळ्यांकडून आम्ही करून आम्हाला रस्ता पूर्ण व्हावा ही आमची विनंती आहे.
हा आमचा हायवेपासून जैदवाडीपर्यंत आणि जैदवाडीपासून पानमळ्यापर्यंत हा रस्ता जवळजवळ 50-60 वर्षापासूनचा रस्ता आहे. परंतु आता आदिवासी बांधवांना कुणी काय आयडिया दिल्यात किंवा काय केलंय त्याच्यावरून ते आदिवासी बांधव रस्त्याला आडवे येत आहेत. परंतु आम्हाला जो रस्ता आहे जुना 50-60 वर्षापासूनची जे रस्त्याची जी काय वहिवाट पडलेली आहे त्याच्यावरतीच आम्हाला मुख्यमंत्री सडक योजनेतून तो रस्ता पूर्ण करायचा आहे. त्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं ही आमच्या जैदवाडी ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला विनंती आहे.